बालिशगिरी. आता मग आपण इकडून घुसलो ना, हे कोण काही कळा ना मला, कुठून आलो कुठून. बरं शहरमध्ये इकडं लय जबर बंद रे. चल. लई वेगळं वेगळं का बरं? थांब थांब, तिकून नागाची चक बीक करायची. मधल्यांना काय नेमकं? रावा एक नंबर रे. ही टोपी तरी हात दर्शन घेऊ.
चला पुढे चला. करावं का येतात ना?
गर्दी नाही, त्यांना विचार ना, त्यांना दे.
काय काय
डायरेक्ट मध्ये नाही का? नाही माय आहे का? हे अजून एक आहे का? हा ना, हे सगळे सोय. चालेल वाम्या फास्ट.
तू सेल्फी व्हिडिओ काढून जा, जाय ना लवकर, व्हिडिओ चालू आहे. एक दुर्राज्य काढते हुए जा रे. ए, थांबो.
जाण्यात काय मजा आहे गाडावर? कोणतं हे कार्तिक.
निघाला आहे मित्रांनो आता.
पुढं गाडी चालू.
भगवानगडच्या रोडला आहे आता. भगवान तब्बल 4 किलोमीटर राहिलेलं आहे. तेच Bhagvabgad आहे असं वाटत राहिलं. फोनची चार्जिंग बी कमी आहे आता. तिथे गेलं मोबाईल Bhagvabgad येतो वाटतं. तिथे गेल्यावर दाखवतो. चला मित्रांनो. अशा प्रकारे Bhagvabgad आलेला आहे मित्रांनो. सगळं डोंगरावर आहे. एक नंबर डायरेक्ट राजा महाराष्ट्र टाईपचं बंगला बनवला. बाकी सगळं डोंगरावर. मंदिर कोणतं आहे? आईला लईच मोठी ट्रस्टी कडे.
सप्ताह एवढा डेंजर भरतो ना, नाद खुळा सप्ताह.
प्रसाद लय चालू असं. स्वच्छता जबर आहे भयानक. गार्डन बिर्डन कुठे आहे? पाणी बिणी कुठे? पाणी कुठे?
काय?
म्हणून भगवानगडला पाणी बिणी.
अरे Nathsagar इथून पुढे जायचं आता आपल्याला.
आणि तसंच औरंगाबादला निघायचं ना.
हा.
एक नंबर आहे. लय खोले बिले काढून ठेवले रे मारणार. मन मंत्रमुक्त तंत्रतुक्त आलं डायरेक्ट. मंत्रमुक्त आलेलं आहे मन. मंत्रमुक्त आलं मन डायरेक्ट. डायरेक्ट किल्ल्यामध्ये आलं असं वाटू राहिलं.
हे मेन जुना आहे ना, याचाच मोठं बनेल माग आहे.
जुना खाली आहे अजून.
खाली खाली बसायचं का? हा ते का बरं नाही होणार? ओय, खाली उतर, खाली उतरा तुम्ही. खाली बसा लागत.
तस नाही भाऊ.
गुफाची बाई आज सगळ्या चांदी कर.
चांदी.
500-500 रुपयाला हे याला नाही रे. उई.
चांगलं.
भाई, आगे जाने का रोड आहे क्या?
इकडे.
निघायचंय वाटते कोण.
नाही, इथून भुयारी मध्ये.
आता हे ओरिजिनल आहे.
हा.
हे पहिलं जुनं आहे. खाली वाकून जा.
इथं समाधी आहे.
अरे हा बाबा, एक नंबर डायरेक्ट भैया.
एक नंबर डायरेक्ट डायरेक्ट असं वाटलं.
भुयर भुयर माझे भुयर. हा,
वाकून वर पहा. चुकीचं बोलले ना तर डायरेक्ट दाखल्या वरून.
<laughs> ही मेन समाधी का?
मागवती.
जबर ना भुयर डेंजर राहते का रे मम्मी. इकडं काय आहे? थांब,
इकडं आहे, इकडं पाहिजे.
इकडे एक भुयर वाटतं बाई. इकडं काय
काहीच नाही.
वर खाली बाय कुठून
खाली खोल्या पाहिजे पहिले. खोल्या होत्या पाठीमागे.
हम्म.
राहायचं.
इथं का?
वर पाहावं मागं.
ए, कोरेल काय नाही.
उचलायचं कुठून पण एवढा उचलून आणायचा आहे डोंगरावर. नाही, याचेच तोडेल असणार दादा. या बाई एक नाही एवढी तेव्हा तो तुटला बाई मध्ये.
हा, मग आता काही थोडेफार क्रॅक येणारच ना मग. जुनं किती? याच्या वर एक मंदिर आहे परत स्लॅबचं.
हा ना, याच्यावर नव्हतं बांधायला लागत त्यांनी. हे कधी तुटू शकतो.
नाही, याच्यावर का बांधे ना, पण याला बीम द्यायला लागत होती. याच्यात हे समजा हा काढायचा, याच्याऐवजी इथं बीम टाकायचा मोठा.
हे काय कमी आहे का दगड?
बरं ते एक बरं काय तू म्हणतो ना, एक हे काढायला येईल मोडावं लागलं असतं बाकी.
अरे ते बीम पेक्षा हा खतरनाक बीम आहे. त्या बीमला काय करू?
हा, एवढं आहे.
त्यांना कळलं नाही. ये तू आता हा बीम काढायचं म्हटलं ना, हा सटकन, हा सटकन, तो सटकन.
जुनं जपून ठेवलं त्यांनी, काहीतरी करायला असणच
4 सेकंद.
याला हेच करता येणार नाही.
वरून.
याला मग सेपरेट साईडला गेलं दावा लागतो.
नाही तर समाधी मॉडेल बसली याच्यामुळं.
काही आणि गोष्ट सरळ.
हे काय साठी दिली?
काय ना गुफा आहे आता ना.
आम्ही आगीन कोंडून दिलं तुला.
साऊंड.
देव देव हे पोरं पाहिले देवच काही होत. हा परलं भामटाय बर का यो टोपीवाला.
चिठ्ठी कोई संदेश.
देवाचं काही उचलितो.
अशा प्रकारे मित्रांनो Bhagvabgad दर्शन झालं.
आपला कोणते होते हे होते.
इकडं लय जबर आहे आपण. ओम भंड भंड ओम. अरे इकडं तर फुटपाट बीटपाट आहे.
कुठे फुटपाथ? त्या जुन्या घर जाऊन ये ना त्या वाड्यात. खायच्यात पडेल.
जत्रा चालू आहे कायम राहते का?
नाही नाही, कायम नाही, चालू आहे चालू.
Paithan चं मंदिर आहे मेन का एकनाथ महाराजांचं आहे मग?
एकनाथ महाराजांचं एवढं मोठं नाव वाजतंय ना.
एकनाथ महाराज.
ए पोर होय होय.
तिकडं गेलं.
नाही माग.
कुठं
नाही नाही, जरा सोडून.
कायच?
मला नाही जायचं. मी आता गाण्यान सांडग्याचं गाण्यान विकून आलो.
जबरदस्त शॉपिंग चालू आहे इथं. पोरांना जे लागेल ते घेऊन राहिले.
काही घ्या ते पोरं.
पंचधातू, अष्टधातू, नवधातू, 12 राशींच्या अंगठ्या.
वा बेटा. जन्नत. फॅन आहे, फॅन आहे, फॅन.
आंघोळ्या करायच्या आता, महिन्याला अंडरपॅन्ट त्याच्यात बॅग वर काय.
का रे, खोलले असं, खोलले असं.
तुला काय वाटतं आता?
बाप, अय धरण आहे. कोणत्या अंगाने धरण? दगड परवडती. Nathsagar, नाथखोळा. काय विषय नाही बाबा. प्रेमा फोटो काढ बघ. प्रेम नाही काढणार. एवढा मोठा मासा आहे. अरे बाप, माशी एक मजा आहे. एवढी मोठी माशी इथं.
ए, घ्या ना बाई.
येऊ राहिलं का? हे मला येतो.
असा वय ना इकडं वर.
फोन आहे, मोबाईल आहे. ए सोन्या, फोन घे. फोन आहे, मोबाईल आहे, रुमाल आहे, मास आहे, झालं. गाडी चाबी, गाडी चाबी तुझ्याकडे
रवाना आता घराकडे रवाना नाही, रवाना झालेलं आहे.
बॅगेत टाकून घे.
अशा प्रकारे आम्ही जेवायला आलो. इथं भली मोठी स्क्रीन आहे. असा विषय. हॉटेल एक नंबर आहे, मस्त जेवायला आलोय. झोप येऊ राहिली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. Good morning. आणि इथं आता औरंगाबाद आम्ही रात्री थांबलो होतो. रात्री लई टाइम झाला होता. नंगे पुंगे आता सगळे इथं. आता निघायचं आहे परत भद्रा मारुतीला. कुठं जायचं? भद्रा मारुतीला जायचंय, वेरूळला जायचं, अजून अजून 2-3 ठिकाणी जायचंय. मोठा टाइम झाला होता रात्री यायला. रात्रीचे 1 वाजला होता. त्याच्यामुळे ब्लॉग बी काय घेतला नाही, फोन बी चार्जिंगच नव्हतं डायरेक्ट त्याच्यामुळं. आणि तुम्हाला दाखवतो आता आंघोळ बिंघोळ झालं, थोडं फ्रेश बिश होतो, नंतर कंटिन्यू करा ब्लॉग. तर अशा प्रकारे मित्रांनो आंघोळ बिंघोळ झालेली आहे, फ्रेश बिश होऊन आता नाश्ता बिष्टा करून जायचं, निघायचं आहे. आणि चोंगे दोघं अजून तर बाहेर बसेल. काही जण आंघोळ करू राहिले, आता जायचंय. तिथे गेलो दाखवू नाश्ता करताना.
तेवढे गट्टून कॉर्पोरेट काढवायचं.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचं सगळं आवरलेलं आहे. आता आम्ही निघालो दौलत.
धन्यवाद.
धन्यवाद.